बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एकावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. शहरातील दर्गा बेस परिसरात मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल महेश बिरुटे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार Vaijapur शहरातील दर्गा बेस परिसरात एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला प्राप्त झाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकाने छापा टाकला असता इसम नामे फारुख शेख मोहम्मद, वय 41 वर्षे, राहणार दर्गा बेस, गफूर मस्जिदजवळ, Vaijapur हा विक्रीच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात नायलॉन मांजा बाळगताना आढळून आला. पथकाने त्याच्या ताब्यातून 2600 रुपये किमतीचा नायलॉन मांजा व चक्री असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात फारुख शेख मोहम्मद याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 223 व पर्यावरण संरक्षण कायदा 1986चे कलम 5 अन्वये Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, महेश बिरुटे, विष्णू गायकवाड, अशोक वाघ, शिवानंद बनगे, अनिल काळे, सनी खरात, प्रिया भंडारे यांच्या पथकाने केली आहे. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री होत असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. माहिती सांगणाऱ्याची ओळखही गोपनीय ठेवली जाईल, असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे.